नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही सध्या पाहत असाल की महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे राज्य सरकारची न्यूज व्हायरल होती, ती म्हणजेच कोणती, सतरा सप्टेंबरला हैदराबाद गॅझेटचा निर्णय देणार यांची घोषणा होणार आहे. म्हणजे याचा अर्थ मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी राज्य सरकारकडे केली होती की सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी करा, त्यासाठी हैदराबाद गॅझेटचा निर्णय द्या, त्यानंतर बघितलं असेल सातारा या ठिकाणच्या नोंदी सापडा, म्हणजे अशा प्रकारे मनोज जरांगे पाटलांनी जी राज्य सरकारकडे मागणी केली त्याच्यानुसार राज्य सरकार सतरा सप्टेंबरला खरंच घोषणा करणार आहे की नाही याकडे सर्व व्यक्तींचं लक्ष लागलंय. मग नेमकं हैद्राबाद गॅझेट आहे तरी काय या व्हिडिओच्या मार्फत समजून घ्यायचंय. म्हणजे या ठिकाणी maratha आरक्षणाला कशा प्रकारे त्याचा फायदा होणार आहे. तुम्ही पाहिलं असेल हैदराबाद गॅझेटची मनोज जरांगे पाटलांनी यापूर्वीच मागणी केली होती. हैदराबाद गॅझेटमध्ये पाहिलं असेल जे काही निजामकालीन नोंदी आहेत, एकोणावीसशे नऊ साली हैद्राबाद गॅझेट प्रकाशित झालं होतं आणि त्याच्यामध्ये जे मराठवाड्यातील व्यक्ती आहेत त्यांच्या नोंदी कशा प्रकारे आहेत, नुसतं maratha नाहीये तर maratha कुणबी असा उल्लेख आहे. म्हणजे या ठिकाणी maratha कुणबी असा उल्लेख आहे आणि दुसऱ्या बाजूला कुणबी maratha उल्लेख आहे. म्हणजे या ठिकाणी त्यांनी स्पष्टरित्या नोंदी सापडत आहेत की या ठिकाणी maratha हा व्यक्ती कुणबी आहे. यामुळेच मनोज जरांगे पाटलांनी राज्य सरकारकडे मागणी लावून धरली की ज्या व्यक्तीकडे कुणबी नोंदी सापडल्यात त्या व्यक्तीच्या रक्तगटातील सगळे सोयऱ्यांना सुद्धा कुणबी नोंदीचा दाखला द्या, जेणेकरून त्यांना ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात येईल. मग या राज्य सरकारने सध्या याच वेळेला निर्णय देण्याचं का ठरवलं असेल हे सुद्धा प्रत्येक व्यक्तीला कळायला पाहिजे. कारण जर पाहिलं असेल पोल ऑफ पोल यानुसार सर्वे केला तर महाराष्ट्रामध्ये महायुतीच्या कमीत कमी जागा येताना दिसत आहेत आणि या ठिकाणी दुसऱ्याचा विजय होतोय. म्हणून महायुती सध्या खडबडून जागी झाली आहे का, जेणेकरून त्यांना कळालं की maratha समाजातील व्यक्तींना न्याय नाही दिला तर शंभर टक्के विधानसभेत आपल्याला परिणाम भोगावे लागतील. कारण maratha समाजातील व्यक्तींना जे महत्वाचा पहिल्या सुरुवातीला धोका दिला तो वाशी या ठिकाणी, जसं की अधिसूचना जाहीर केली पण मराठ्यांच्या पदरात तुम्ही काहीच पडला नाही. दुसरं पाहिलं असेल ईडब्ल्यू एस त्यांचं काढून घेतलं पण त्यांच्या पदरात काहीच दिलं नाही, म्हणून या ठिकाणी लोकसभेत कशा प्रकारे फटका बसला तसाच फटका विधानसभेत बसू नये म्हणून या ठिकाणी सध्या महायुती खडबडून जागी झाली आहे. जेणेकरून हैद्राबाद गॅझेट त्यांनी जर लागू केलं तर खरंच maratha समाजातील व्यक्ती त्यांचं स्वागत करतील. पण ते हैद्राबाद गॅझेट लागू करून नेमकं कशासाठी ते महत्वाचं आहे. जे मनोज जरांगे पाटलांनी मागणी केली आहे पन्नास टक्केच्या आतली, ती कशा प्रकारे, जर त्या गॅझेटमध्ये यांच्या नोंदी सापडल्या तर त्यांना ओबीसी प्रवर्गातच सामील करून घेण्यात यावं अशा प्रकारे त्यांची मागणी आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्या व्यक्तींच्या नोंदी सापडत नाहीत त्यांच्या सगळे सोयऱ्यांना नोंदी द्याव्यात आणि त्यांना सुद्धा ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात यावं, अशा प्रकारची त्यांची दुसरी मागणी आहे. या प्रकारची मागणी तुम्ही जर सतरा सप्टेंबरला घोषणेच्या आधारे मान्य केली तर प्रत्येक maratha समाजातील व्यक्ती तुमचंच नाव घेईल आणि तुम्हालाच डोक्यावर घेईल. मग अशा प्रकारचं मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या सांगून दिलंय. पण याचा जर तुम्ही गैरवापर करून मराठ्यांना धोका देणार असाल तर शंभर टक्के येणाऱ्या काळात विधानसभेत फटका बसल्याशिवाय राहणार नाही. धोका नेमका कोणता? जर तुम्ही हैद्राबाद गॅझेट दिलेल्या दहा टक्के आरक्षणासाठी बाहेर काढणार असाल तर लोक विसरणार नाहीत, कारण ते दहा टक्के आरक्षण किती दिवस टिकेल याची शाश्वती नाहीये. कारण जर पाहिलं असेल सर्वोच्च न्यायालयाने जे तुमच्याकडे कागदपत्राची मागणी केली आणि त्या कागदपत्राचा पाठपुरावा म्हणून या कुणबी नोंदीसाठी हैद्राबाद गॅझेट लागू करणार असाल तर मनोज जरांगे पाटलांना हे मान्य आहे का नाही ते मला माहिती आहे, कारण त्यांची मागणी कोणती आहे? पन्नास टक्केच्या आतली. यामुळे राज्य सरकारने कशा प्रकारे घोषणा करतील याकडे सुद्धा सर्व जनतेचं लक्ष लागलंय. कारण जर तुम्ही मराठ्यांचा या ठिकाणी हिरमोड करून निर्णय घेणार असाल तर लोक तुम्हाला सोडणार नाहीत. कशा प्रकारे पाहिलं असेल की हैदराबाद गॅझेटमध्ये नोंदी आहेत, पण त्या कुणबी नोंदीच्या आधारे जर दोन हजार चारच्या जी आर नुसार ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यासाठी कुणबी नोंदी लागत आहेत, त्याच प्रकारे आता जर कुणबी नोंदी सापडल्या तर ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात यावं, हीच मागणी मनोज जरांगे पाटलांची. आणि लक्षात ठेवा, याकडे जर मराठ्यांना गफलती ठेवून धोका देणार असाल तर येणाऱ्या काळात ते परवडणार नाहीये, त्याचे परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. यावरून तुम्हाला सगळ्यांना लक्षात आलं असेल की सध्या निर्णय घेण्यासाठी पाऊल का उचलले जात आहेत, कारण पोला पोल जे काही सध्या सर्वे झाला त्यानुसार मराठवाड्यामध्ये महायुतीच्या जागा कशा प्रकारे कमी दाखवल्या आणि या ठिकाणी विरोधकांच्या जास्त जागा दाखवल्या. पण मनोज जरांगे पाटलांनी कुठल्याही राजकीय पक्षाला जवळ घेतलं नाहीये, कुठल्याही राजकीय पक्षाला विरोध केला नाहीये, पण जे maratha आरक्षणाचे विरोधक आहेत त्यांना शंभर टक्के विरोध केलाय. त्यांनी तर स्पष्ट बोलून दाखवलं, तुम्ही जर चांगल्या प्रकारे योग्य निर्णय दिला तर तुम्हाला हाच समाज डोक्यावर घेऊन नाचेल आणि तुमचाच गुलाल उधळेल. म्हणजे याचा अर्थ काय की विधानसभेच्या निवडणुकीत जर तुम्ही त्यापूर्वी निर्णय नाही दिला तर आपल्याला राजकीय पदार्पण करावं लागेल आणि जर तुम्ही निर्णय दिला तर हाच समाज तुम्हाला येत्या काळात विजयी करेल, अशा प्रकारे त्यांनी स्पष्टरित्या भूमिका मांडली आहे. पण हैद्राबाद गॅझेट लागू केल्यानंतर मेन महत्वाचं, प्रत्येक व्यक्तीच्या नोंदी सापडल्या आणि त्यांना ओबीसी प्रवर्गात सामील करून घेतलं तर येणाऱ्या विधानसभेत तुमचाच जयघोष होईल, तुमचाच या ठिकाणी विजय होईल, अशा प्रकारे त्यांनी स्पष्टरित्या भूमिका मांडली आहे. पण तुम्ही पाहिलं असेल सध्या त्याला सुद्धा विरोध होण्याची शक्यता आहे.
कारण त्याच्यामध्ये दोन गट दट पडायलेत. त्याच्यामध्ये शिंदे साहेब जे आहेत त्यांनी सुद्धा हैद्राबाद गॅझेट लागू करण्यासाठी पुढाकार घेण्याचा प्रयत्न केला आहे, पण त्यांना शंभर टक्के या सत्तेतील व्यक्तींचा विरोध होऊ शकतो. पण या विरोधातील व्यक्तीकडे आपलंही लक्ष असलं पाहिजे की नेमकं याच्यासाठी कोणता व्यक्ती विरोध करतोय, तेही प्रत्येक जनतेच्या लक्षात असलं पाहिजे. कारण मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी लावून धरली त्याच्याकडे शिंदे साहेबांनी जी अधिसूचना केली त्याला सुद्धा आडफाटा आणण्याचा कार्यक्रम या सत्तेतील व्यक्तीने केला होता. तसाच आडफाटा आणण्याचा कार्यक्रम हैदराबाद हैद्राबाद गॅझेट लागू करण्यासाठी सुद्धा या व्यक्तींचा होऊ शकतो. म्हणून या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे की खरंच कोणत्या व्यक्तीची तळमळ आहे की maratha समाजातील व्यक्तींना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या पाहिजे आणि कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसी प्रवर्गात सामील करून घेता आलं पाहिजे. अशी तळमळ खरंच कोणत्या नेत्यामध्ये दिसते तर येत्या काळात आपल्याला दिसणारच आहे. कारण जर पाहिलं असेल शिंदे साहेबांनी जी अधिसूचना काढली त्याच्या आधारे कुणबी दाखले मिळाले आहेत, त्या व्यक्तींना ओबीसी प्रवर्गात सामील करून घेण्यात आलं आहे. पण आता काही जणांना का घेण्यात येत नाहीये, त्यांना रोख कोणी लावला, त्यांची बंदी कोणी आणली, हा सगळ्या व्यक्तींना माहिती आहे. त्या व्यक्तीचं नाव नाही घेता प्रत्येक व्यक्तीला कळायला पाहिजे की याच्यासाठी नेमका खरा विरोध कोणाचा आहे. कारण जर पाहिलं असेल शिंदे साहेबांनी जर खरंच सतरा सप्टेंबरला हैदराबाद गॅझेटची घोषणा केली आणि ते जर लागू केलं तर प्रत्येक व्यक्तीला कुणबी नोंदीच्या आधारे ओबीसी प्रवर्गात आरक्षणाचा लाभ घेता येईल. म्हणून मनोज जरांगे पाटलांनी जी मागणी लावून धरली त्याचा निर्णय तुम्ही जर सतरा सप्टेंबरला घोषणेच्या आधारे देणार असाल तर सर्व maratha समाजातील व्यक्ती तुमचा या निर्णयाचं स्वागत करतील. आणि या ठिकाणी तुम्ही पाहिलं असाल मराठवाडा या विभागामध्ये जास्त प्रमाणात नोंदी सापडत नव्हत्या, म्हणून मनोज जरांगे पाटलांनी हैदराबाद गॅझेटमध्ये तर नोंदी आहेत, मग कायदेशीर दृष्ट्या नोंदी असतील तर त्याला नेमका विरोध होता तरी कोणाचा हे सुद्धा लोकांच्या लक्षात आलंय. म्हणून सत्तेतील व्यक्तींनी जे महत्त्वाच्या मागण्या आहेत त्या जर पूर्ण केल्या तर तुमचा सर्वेनुसार सुद्धा आकडा बदलू शकतो आणि येणाऱ्या काळात तुमचा विजय निश्चित होऊ शकतो. म्हणून maratha समाजातील व्यक्तींना हलक्यात घेतलं, त्यांना जर धोका दिला तर येणाऱ्या काळात परिणाम भोगावे लागतील. म्हणून सत्तेतील व्यक्तींनी सध्या पाऊल उचलायला सुरुवात केली आहे आणि लोकांनी सुद्धा जर त्यांनी चांगल्या प्रकारे निर्णय दिला तर स्वागतच करतील. पण जर तुम्ही या ठिकाणी त्या लोकांना फसवणूक करून धोका दिला तर येणाऱ्या काळात शंभर टक्के परिणाम भोगण्यासाठी तयार राहा, एवढंच सांगण्यासाठी तुमच्या समोर आलोय. आणि हैदराबाद गॅझेटच्या आधारे नोंदी सापडून त्या व्यक्तींना या ओबीसी प्रवर्गातील आरक्षणाचा लाभ मिळवून देण्यापर्यंत तुमची महत्त्वाची जिम्मेदारी आहे. यावरून तुम्ही जर मागे सरकलात तर येणाऱ्या काळात काय होईल हे तुम्हाला निश्चित माहिती आहे. ठीक आहे, तर थांबतो, धन्यवाद.